जय म्हसोबा की जय. तर बा आम्हाला आता म्हसोबाला दर्शनाला यावंच लागतं मळ्यामध्ये या, कारण देवाचं दर्शन घेण्यासाठी यावंच लागतं, कारण खूप खतरनाक देव आहे हा, त्याच्यामुळे यावंच लागतं. आता हे पहा, आता आम्ही शेतातलं तुम्हाला कापूस दाखवतो किती खराब झाला पावसामुळे. हे बघा, बघा किती खराब झाला आता. बघा बरं का, आता दाखवतो तुम्हाला किती कापूस खराब झाला आमचा. हे बघा, अजून वावरात दोन दिवस झाला पाऊस उघडून काहीच नाही झालं. हे बघा किती खराब झाला कापूस, बघा, हे बघा
मी बाहेर थांबतो.
किती खराब झाला, बघा किती खराब झाला पहा पाऊस. पावसामुळे इतका कापूस खराब झाला ना आमचा, पाहायचंच काम नाही. याला आतापर्यंत दहा हजाराचं खत झालं, दोन फवारण्या झाल्या, पण तरी सुद्धा काही फरक नाही पडत याला. आता जावा याच्यातले वाफ होईन तेव्हा कुठे दुरीचा माल धरीन ते. आता आता हे माल तर गेलाच, आता हा माल काही आता येत नाही, पाहिजे तसं पोहोचत नाही ना, आवरेज पाहिजे तसं काही येत नाही, इलाज नाही त्याला. आता काय जे झालं ते झालं, आता देवाच्या हातातच सगळं काही. हे बाई ही कापूस, हे बाई ही कैरी जी आहे ना कापसाची, हे बाई काळ्या पडल्या, म्हणजे काळ्या पडल्या या, म्हणजे या सडून जाते ना आता. काय करते आता, इलाज नाही त्याला. आता भरपूर असं कापूस आहे ना, पुरा पावसामुळे पुरा खराब झाला. नाहीतर ह्या वावरात कापसाचं आवरेज येतं आपल्याला कमीत कमी दहा क्विंटलचं, कमीत कमी दहा क्विंटलचं आवरेज येतं ह्या कापसाचं, ह्या वावरातल्या कापसाचं. भारी वावर आहे. याला एक तर पाऊस म्हणजे जादा जर झाला तर मग याचं काही खरं नाही, जावर लोक त्याची वल तुटत नाही जावर लोक. याचं कामच लय अवघड आहे पावसाचं, या वावराचं. की काही हे समजा तुम्हाला ती तूर दाखवली होती त्या वावराचं काही नाही समजा, आता त्याच्यात वाफ झाली, त्याच्यात कालच वखर आणला, एक दिवस जर पाऊस उघडला त्यात लवकर वाफ होती, पण पाऊस नसला त्या वावराचं काही खरं नाही. या वावराचं कसं आहे, डायरेक्ट एक एक जर पाऊस असा पडला समजा एकदम, तर याला मग टेन्शनच नाही, कारण याला कमीत कमी महिनाभरही पाऊस नाही ते धकून घेईन, पण ते वावर धकीत नाही. तुरीचं वावर आहे ना ते, ते धकीत नाही. आता हे वावर कसं आहे एकदम भारीमधलं आहे, याला काही अडचण नाही. पण याला बिला अति पाऊस झाला तर याच्यातून असं नितळचक पाणी वाहत होतं डायरेक्ट, असं आपल्या विहिरीत जसं पाणी येतं तसं नितळचक पाणी वाहत होती. त्याच्यामुळे कसं आहे इलाज नाही राहत त्याला काही. आता हे बा पुरा कापूस तसाच आहे आपल्याला पुरा, म्हणजे असं हे झालं बा, आता इलाज नाही त्याला, चालूच ठेवावं लागतं काम.
काय करत्या नाही तर कापूस कापूस नंबर एक राहतो वावरात ना, पण ह्यावर्षी जास्त पाऊस असल्यामुळे कापसाचं काम बघलं. आता हे पा इडे आता दरसक टेकाडे आणि इथे आमचं देव आहे म्हसोबाबा, त्याच्यामुळे इथे थोडंसं टेकाड असल्यामुळे इकडे पाणी थांबत नाही, इकडे काही होत नाही, त्याच्यामुळे थोडंसं आहे इकडे कापसाची क्वालिटी. पण तरीसुद्धा याच्या खालच्या काय जे आहे ना काळ्या पड्या, खालच्या कैऱ्या जे आहे ना काळ्या पड्या कापसाच्या. हे पहा तुम्हाला दाखवतो बा, याच्या खालच्या कैऱ्या आहे ना काळ्या पड्या काही, म्हणजे याच्यात पण नुकसान आहेच थोडीफार, पण हे एवढं नाही, हे एवढंच टक्कल आहे, एवढं फक्त एवढं दिसतं ना एवढंच टक्कल आहे फक्त, बाकीचं काही नाही. देवापासून टक्कल राहील दर्शक, नाही तर मग काही नाही. हे पाय इकडे पुन्हा तसंच आहे. काय रे असं पाहिजे माल सपाटा पाहिजे, मग आवरेज येतो कापसाचं. हे पहा आता इडे काहीच नाही. हे पहा आता ही अशी कैरी का अशी तरी कैरी पाहिजे कमीत कमी, म्हणजे मग अशी कैरी जर असली तर मग कापसाला आवरेज येतं. अशा कैऱ्या उगाच तुरळक झाडावर आहे आता, तुरळक, नाही तर मग अशी कैरी नाही राहिली आता, एकदम तुरळक घ्या अशा कैऱ्या. आता याला परत आहे ना आता थोडी वाफ झाली का मग याला आता एक खताचा डोस द्यावा लागेल, तेव्हा हा कापूस सुधरण. आणि थंडी सुटली का मग त्याला पाते परत कैऱ्या लागतील. पण जे पाहायला माल असतो त्या मालासारखा माल निघत नाही नंतर बी, कारण काय रे नंतरचं काय राहतं, किडे पडात्या त्याला, त्याला आळाया पडात्या, ते नंतरचा माल असं राहतं. याचाला फुस याचाला सुद्धा लय गांजीत तो कापूस नंतर. पण मग आता त्याच्यात नंतर उजूक मग आता वाफ बीप झाली का मग परत खत टाकलं, मग परत उजूक जर नाही आला पाऊस तर मग त्याला उजूक एखादं पाणी द्यावं लागेल, मग कापूस कुठे म्हणजे येईन. नाही तर मग काय याच्यात आता दोन दोन क्विंटल बी नाही होत याच्यात, असं जर धरलं कधी तर. आता इकडे पाण्याची सोय म्हणून इकडे काही नाही समजा पाचशे क्विंटलपर्यंतच व्हायला पाहिजे नंतर, पण आता काय सांगतात याच्या उपर बी पुढे पाण्या पावसाळे सगळं आलं मग. चला thank you, bye bye.